शहरात मोकाट कुत्र्याच्या चावामुळे रेबीजचा धोका उद्भवू नये, नागरिकांचे रेबीज आजारापासून संरक्षण व्हावे या उद्देशाने मनपा पशुवैद्यकीय विभाग वतीने रेबीज लसीकरण शिबिराचे आयोजन केले जाते. यावर्षी जागतिक रेबीज दिनाचे औचित्य साधून भव्य रेबीज लसीकरण शिबिराचे आयोजन करण्यात आले. amravati महानगरपालिका पशुवैद्यकीय विभाग तसेच वसा ॲनिमल रेस्क्यू सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक रेबीज दिनानिमित्त रेबीज लसीकरण शिबिराचे आयोजन करण्यात आले. शनिवारी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी श्री गौरक्षण व्हेटर्निटी हॉस्पिटल आणि वसा ॲनिमल रेस्क्यू सेंटर, गोवर्धन पर्वत, मंगलधाम कॉलनी येथे शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी मनपा पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सचिन बोंद्रे यांच्या नेतृत्वात अनेक पशूंना लसीकरण करण्यात आले.
काय सांगाल सर, रेबीज लसीकरण शिबिराचे आयोजन करण्यात आलेले होते, आज कशा पद्धतीचं आयोजन होतं हे?
आज अठ्ठावीस सप्टेंबर जागतिक रेबीज दिन म्हणून साजरा करण्यात येतो आणि या अनुषंगाने महानगरपालिका क्षेत्रामध्ये जे काही मोकाट श्वान आहेत किंवा एन जी ओचे जे श्वान आहेत त्यांना आम्ही लसीकरणाचे एक अभियान सुरू केलेलं आहे. या अभियानानंतर अंतर्गत येत्या सात दिवसांमध्ये ज्याही ठिकाणी आम्हाला वेटरनरी क्लिनिक्स आहेत, पॉलिक्लिनिक्स आहेत, त्या ठिकाणी आम्ही जाऊन प्रत्यक्षपणे मोकाट श्वानांना आणि त्या ठिकाणी येणाऱ्या श्वानांना लसीकरणाचा एक फायदा करून देणार आहे. सो that आम्हाला लसीकरण करत असतानाच रेबीज ह्या रोगाचा प्रादुर्भाव कसा होतो किंवा रेबीजचं जनजागृती कशी करायची हे एक साध्य करायचं आहे. रेबीज हा घातक रोग असून या रोगामुळे प्राण्यांचा जीव जातोच, पण प्राण्यांनी चावा घेतल्यानंतर मनुष्याचाही जीव जाण्याची शक्यता असते. त्यामुळे जागतिक रेबीज दिवस हा जसा आपण पाळतो, पण हा पाळत असतानाच आपल्या घरी आपण पाळणारे श्वान तसेच आपल्या एरियामधले जे श्वान असतील त्यांनाही आपण लसीकरणासाठी आपल्या आम्हाला सहकार्य करायला पाहिजे असं आवाहन माननीय आयुक्त यांच्या वतीने मी करतो. आणि amravati शहरामधील सर्व श्वानप्रेमींनी आपापल्या डॉग्सचे परवाने काढावे, तसंच त्यांना योग्य पद्धतीने लसीकरण करावं, जेणेकरून भारतामध्ये आज जो रेबीज या रोगाचा धोका झालेला आहे तो कमी होईल. तसेच आपल्याला शहरामध्ये लहान मुले, नागरिक यांचाही जीवितास धोका तयार जो आहे तो धोकाही आपल्याला कमी करता येईल. जागतिक रेबीज दिनानिमित्त आम्ही जे अभियान करत आहोत या अभियान अभियानामध्ये रेबीज मिशन रेबीज आणि रेबीज मुक्त भारत या अंतर्गत येत्या तीस तारखेलाही वेटरनरी पॉलिक्लिनिक तहसील कार्यालयाजवळ आमचं अभियान सुरू राहणार आहे. या अभियानामध्ये आमच्यासोबत माझ्या ऑफिसचे सहकारी आणि वसा एन जी ओ तसंच जीवनरक्षा एन जी ओ तसेच पशुसंवर्धन खातं जे म्हणजे पशुसंवर्धन उपायुक्त कार्यालय हे आमच्यासोबत राहणार आहेत. तर मी सर्वांना आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येने आपले श्वान त्या ठिकाणी घेऊन यावेत, जेणेकरून आम्हाला त्यांना लसीकरण शक करणे शक्य होईल.
यावेळी amravati महानगरपालिका पशुवैद्यकीय विभाग तसेच वसा ॲनिमल रेस्क्यू सेंटरचे अनेक डॉक्टरसह कर्मचारी उपस्थित होते.